नमस्कार, मी संजय परब. बित्तंबातमीच्या या खास कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. विषय आहे कबूतरखाने. उच्च न्यायालयाने आदेश काढले की मुंबई आणि शहरातले जे काही कबूतरखाने आहेत विविध शहरातले, ते तातडीने बंद करण्यात यावे. आणि त्याचं कारणच खूप महत्त्वाचं आहे की कबुतराच्या विष्ठेतनं पसरणारे जे कण आहेत त्यामुळे माणसाला अनेक प्रकारचे आजार होऊ शकतात. सगळ्यात महत्त्वाचा आजार आहे तो श्वसनाचा, आणि त्यामुळे माणसाच्या जी महत्त्वाची कार्य करणारी जी माणसाच्या शरीरामध्ये जी काही फुफ्फुसं आहेत ती डॅमेज करतात. 2 वर्षापूर्वी साधारण 2020ची गोष्ट आहे, मुंबईतल्या 2 महिलांची फुफ्फुसं या कबुतराच्या विष्ठेमुळे निर्माण झालेली जी ॲलर्जी आहे त्याच्यामुळे 2 महिलांची फुफ्फुसं कमकुवत झाली होती, निकामी झाली होती. आणि त्याच्यानंतर कबूतर हा प्राणी तसा निष्क्रिय आहे, तो मानवी वस्तीच्या जवळ राहतो, तिथेच घरटी बांधतो, तिथेच त्याला खायला मिळालं त्याच्यावर उपजीविका करतो. तो फारसा इतर पक्ष्यांसारखा आपलं खाणं निसर्गातनं निर्माण करणारा पक्षी नाही आहे. त्यामुळे अनेक जे समाजसेवी संस्था आहेत, अनेक जे म्हणजे जे पक्ष्यांवर प्राण्यांवर प्रेम करतात अशी लोकं त्यांना दाणे टाकतात, त्यांना खायला देतात आणि त्याच्यावर हा पक्षी जगतो. प्रश्न त्यांना खाणं घालण्याचा नाही आहे, तर अशामुळे संपूर्ण मानवी जीवनालाच त्यांनी जर धोका निर्माण होत असेल तर त्याच्यापासून काळजी घेणं ही आपली गरज आहे. पण तसं दिसत नाही आहे. आताच उदाहरण घ्या ना, आजचीच गोष्ट आहे. आता कबूतरखाने बंद करा असं कोर्टाने आदेश काढलेले असताना, उच्च न्यायालयाचे आदेश असताना देखील आज अचानक जैन समाज आक्रमक झाला आणि त्यांनी कबूतरखाने जे झाकून ठेवले होते त्या ताडपत्री त्यांनी उसकटून टाकल्या, निकामी केल्या आणि BMC जे कर्मचारी आहेत त्यांच्यावर दादागिरी केली आणि ते सगळं विस्कटून टाकून पुन्हा एकदा कबुतरं तिथे जमा होतील आणि कबूतरखाने मोकळे होतील अशा तऱ्हेने त्यांचं एकंदर वागणं होतं. प्रश्न कबुतरांना खाणं देण्याचा नाही. ज्या कोणाला कबुतरांविषयी प्रेम वाटत असेल तर त्यांनी ती कबुतरं गोळा करावीत आणि आपापल्या घरी न्यावीत किंवा एक त्यांचं शेल्टर बांधावं कबुतरांसाठी आणि तिथे त्यांना ठेवावीत, जेणेकरून इतरांना त्रास होणार नाही. हा प्राथमिक मुद्दा आहे. म्हणजे कोणाच्या जीवावर बेतेल अशी कोणी समाजसेवा करू नये असं एकंदर एक भान असावं समाजाला, अशी गरज आहे. आणि तेच उच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे. हायकोर्टात तशी याचिका दाखल करण्यावर त्याच्यावर निर्णय झालेले आहेत. आता विशेषतः बाकीच्या शहरांमध्ये हैदराबादनी तर कितीतरी वर्षापूर्वी हा निर्णय घेऊन कबूतरखाने बंद केलेले आहेत. मग मुंबईतल्याच लोकांना किंवा आसपासच्या मुंबई शहरातल्या इतर लोकांना म्हणजे का कबुतरांविषयी प्रेम वाटावं, त्याच्याविषयी वाटायला पाहिजे प्रेम, पण अशा ठिकाणी मानवी वस्तीपासून दूर नेऊन त्या कबुतरांना ठेवा तिथे त्यांची व्यवस्था करा, राहण्याची व्यवस्था करा, त्यांच्या खाण्याची व्यवस्था करा आणि त्यांचं जे काही तुमचं त्यांचं जे त्यांना खायला घातल्यामुळे, त्यांना राहायला दिल्यामुळे जे काही पुण्य असेल ते तुमच्या पदरात घ्या, पण त्याचा इतर समाजाला त्रास होता कामा नये. आता हे कसं झालं, आता उच्च न्यायालयाने निर्णय दिल्यानंतरही मुख्यमंत्री फडणवीस म्हणतायत की तातडीने हे कबूतरखाने बंद करण्याची गरज नव्हती आणि आपल्याच प्रशासनाला आपणच असं जर आदेश देत असाल तर त्याच्यामुळे एक समाजामध्ये काय संदेश जातो, तर ह्याच्याविषयी आम्ही म्हणे, फडणवीस म्हणतात की ह्याच्याविषयी आम्ही म्हणे सुप्रीम कोर्टात जाणार आहोत. तुम्ही सुप्रीम कोर्टात जा, पण त्यापूर्वी जो काही समाजाचा जो भाग आहे, जो मेजर समाज विचार करतोय त्याच्यापासून तुम्ही जर प्रतारणा करत असाल, त्यांच्या मागण्यांना जर तुम्ही वाटाण्याच्या अक्षता लावत असाल तर हे सगळं राजकारण चालू आहे असा त्याला वास येतो. कारण आगामी मुंबई महापालिकेच्या निवडणुका ह्या 2-3 महिन्यात तोंडावर आहेत. अशा तऱ्हेने एखाद्या समाजाला नाराज करून त्याची मतं आपल्या हातून जाऊ नये हा त्याचा मागचा विचार दिसतोय. पण तसं करून नक्की तुम्ही मिळवताय काय, की सरळ सरळ समाजांमध्ये फूट पाडण्याचा हा प्रकार आहे, जेणेकरून आपली मतपेटी वाढेल आणि आपण आपला फायदा होईल, पण ज्या लोकांच्या आरोग्याचं, लोकांच्या जीवाचं काय करणार आहात याचा प्रश्न, याचं उत्तर तुमच्याकडे, ह्या प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडे नाही. आणि त्याचा सरकारने आता अगदी मनापासून विचार करायला हवा की कबूतरखाने बंद करण्याचा निर्णय झाला असताना देखील सरकार ते जर चालू करत असेल तर खरोखर सरकार या सरकारची कीव करावीशी वाटते. कारण की हे उच्च न्यायालयाचा निर्णय जर मान्य करणार नसतील, कोर्टाच्या निर्णयाला वाटाण्याच्या अक्षता जर लावणार असतील तर सर्वसामान्यांनी कोणाकडे बघावं हा प्रश्न उपस्थित राहतो. या कार्यक्रमात आपण आता थांबण्याची वेळ झाली. धन्यवाद.